येऊ घातलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कराडच्या दत्त चौकात कराड शहर पोलिसांच्या वतीने दंगा काबू प्रात्यक्षिक. कराड शहर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह राखीव पोलीस दलाचाही सहभाग. अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कराड येथील दत्त चौकात कराड शहर पोलीस ठाण्याच्या वतीने दंगा काबू प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अचानक दंगा झाल्यास तो काबू कसा करावा याविषयीची विविध प्रात्यक्षिके पोलिसांच्या वतीने करण्यात आली. या दंगा काबू प्रात्यक्षिकात कराड शहर पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच सातारा येथील राखीव पोलीस दलाचा सहभाग होता. यावेळी पोलिसांच्या वतीने कराड शहरातून रूट मार्चही करण्यात आले. येणारा गणेशोत्सव शांततेत व सुरळीत पार पडावा यासाठी या दंगाकाबू प्रात्यक्षिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती कराड शहर पोलीस ठाण्याच्या वतीने देण्यात आली. येणारा गणेशोत्सव शांततेत पार पाडावा असे आवाहनही कराड शहर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
तीन नंबर चला डालवर घे. गॅस नको टाकायला, गॅस गॅस लागतो आपण वरनं.